नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी म्हणजेच E P F O requirement चौपन्न पदांसाठी नवीन भरती आलेली आहे, तर लवकरात लवकर अर्ज करा. ई पी एफ ओचे रिक्वायरमेंटबद्दल संपूर्ण माहिती आपण इथे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही रिक्वायरमेंट कशाबद्दल आहे आणि शैक्षणिक पात्रता काय आहे हे आपण इथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा मित्रांनो, ई पी एफ ओमार्फत विविध पदांसाठी नवीन भरती निघाली असून यासाठीची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना खाली दिलेल्या पत्त्यावर पोस्टाने अर्ज पाठवावा लागेल. अर्ज करण्याची प्रक्रिया एकवीस जूनपासून सुरू झाली आहे. तर अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख म्हणजेच पंचेचाळीस दिवसांच्या आत अर्ज करावे लागेल. तर एकूण रिक्त जागा आहेत चौपन्न. तर या जागा कोणत्या आहेत व यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण इथे बघूया. तर यामध्ये पहिला आहे कार्यकारी अभियंता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एक पद आहे. त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे स्थापत्य अभियांत्रिकी किंवा समकक्ष पदवी. तर यामध्ये दुसरा आहे की सहाय्यक कार्यकारी अभियंता, असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्याच्यासाठी आहेत सोळा रिक्त पदे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता असे आहे की स्थापत्य अभियांत्रिकी किंवा समकक्ष पदवी. तर यामध्ये तिसरा आहे सहाय्यक कार्यकारी अभियंता, असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर इलेक्ट्रिकल, ते आहेत तीन रिक्त पदे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी किंवा समकक्ष पदवी. तर चौथा आहे कनिष्ठ अभियंता, ज्युनियर इंजिनियर सिव्हिलमध्ये, तर याच्यामध्ये आहेत तेहतीस जागा. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा समकक्ष पदवी. तर पाचवं पद आहे कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकल, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल, ते आहे एक जागा. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी म्हणजेच डिप्लोमामध्ये किंवा समकक्ष पदवी. तर ही झाली रिक्त पदे व त्यांच्यासाठी असलेली शैक्षणिक पात्रता. ज्यांना ई पी एफ ओमध्ये नोकरी करण्याची इच्छा असेल त्यांनी त्वरित अर्ज भरावे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट ई पी एफ ओ रिक्वायरमेंटबद्दल. जर तुम्हाला आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडले असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.